कारण मागे जेव्हा मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन जेव्हा स्टार्ट झालं होतं त्यावेळेला तुम्हीच पत्रकार लोकांनी मनोज जरांगे पाटील हे शरद पवार यांचे हस्तक आहे, शरद पवार यांचं ऐकते असं म्हणलं जात होतं. आम्ही जीव तोडून सांगत होतो, मनोज जरांगे पाटील कुणाच्याच बापाचं ऐकत नाही, स्वतःच्या बापाचं ऐकत नाही तर ह्या यांचं ऐकत नाही. आम्ही चढावरल्या गाड्याला कधीच धक्का देत नाही, आम्ही उतारावरल्या गाड्याला धक्का देतो. ह्या सगळ्या चढावरल्या गाड्या आहे, हे सगळे पक्ष संपण्याच्या मार्गावर आलेले आहे. यांना फक्त आता यांना पुन्हा आठवलं, पुन्हा जाती जातीमध्ये कसं भांडणं लावता येईल. तुम्ही बघितलं देवेंद्र फडणवीस साहेब यांनी गोव्याला ओबीसी महासंघाच्या मीटिंगला गेले, लगेच शरद पवार यांनी आजपर्यंत त्या मंडल आयोग किंवा ओबीसीचं कधी आठवण झाली नाही. प्रत्येक मराठ्याच्या प्रत्येक घरात साहेब शरद पवार साहेबांचा फोटो राहिला असता दैवत मानत होतं मराठा समाज किंवा यांनी पंतप्रधान व्हायला पाहिजे, ती त्यांची कॅपेबिलिटी होती. पण शरद पवार साहेबांनी हे जे कृत्य केलेले, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला त्यांनी आजपर्यंत पाठिंबा दिलेला नाही, उलट विरोधात काम केलेले, मराठा आरक्षणाची बाजू त्यांनी आजपर्यंत मांडलेली नाही. देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून आम्हाला अपेक्षा, आम्ही वेळोवेळी सांगतोय, देवेंद्र फडणवीस साहेब मराठा समाज तुमचे उपकार कधीच विसरणार नाही. मराठ्यांच्या देवघरामध्ये तुमचा फोटो लावू, फक्त 27 ऑगस्टच्या अगोदर मनोज जरांगे पाटील यांची मागणी मान्य करा, मराठ्यांना आरक्षण देऊन टाका, एवढीच विनंती करायची आहे. मुंबई आमची आहे, होती आणि राहील हे दाखवण्याची आम्हाला वेळ आलेली आहे. आम्ही 6च्या 6 कोटी मराठे येणार आहे.
Lakshman Hake म्हणतात की मनोज जरांगे हे शरद पवारांचाच बाबडे आहे.
मग आता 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 म्हणजे मग मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं असेल शरद पवार साहेबाला तुम्ही ओबीसी अभियान चालवा, ओबीसी लोकांची मेळावे घ्या, हे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं असेल. त्या हाकेला त्याच्यासोबत 4 माणसं नाही फिरायला आणि त्याला काही लोक हे देते, ते एक नावन्या वाघमाऱ्या, त्याचं आडनाव वाघमारे आणि त्याला मिश्या नाही, असे काही काही भरती झालेले. या हाकेने बी स्वतःची फॉर्च्युनर घेऊन टाकली आणि आता पुन्हा यांना ह्या दोघांना एक पॅकेज भेटलेलं आहे आणि हे मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाला टार्गेट करते. मी सर्वसामान्य ओबीसी बांधवांना आणि इतर धर्माच्या बांधवांना विनंती करतो, मराठा समाज मनोज जरांगे पाटील हे फक्त स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी मिळते. आमची मागणी ही सरकारकडे, आम्ही सरकारशी भांडतोय, आम्ही कुठल्या पक्षाच्या नेत्याच्या किंवा इतर जाती धर्माच्या बांधवांशी भांडत नाही. तुम्हाला जर काही मागणी करायची, त्या हाक्याला बी सांगतो आणि त्या नावन्या वाघ मारायला बी सांगतो, तुम्हाला जर काही मांडायचं तर तुम्ही प्रसिद्धीसाठी जरांगे पाटलाला टार्गेट न करता तुमच्यात जर धमक असेल तर देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आहे, सरकारवर तुम्ही टीका करा, पण मनोज जरांगे पाटलावर बोलून तुम्ही स्वतःची आप घालवताय आणि जर तुम्ही आमच्या विरोधात प्रतिमोर्चे काढले तर येणारा काळ हा बघून घेतला जाईल.
मग काही जण म्हणतात की मनोज जरांगे पाटील हे फडणवीसवर टीका करतात पण शरद पवारवर कधीच करत नाहीत.
मग आता मला एक सांगा, सरकारमध्ये जे असेल त्यालाच मागितलं जातं ना. आता काय शरद पवार साहेबाचं सरकार आहे का? आता सध्या जे सरकार आहे त्याच्या विरुद्ध मी तेच सांगितलं, चढावरल्या गाड्याला आम्ही धक्का देत नाही, जी गाडी उतारावरली हे कधी सरकारमध्ये येतील आणि हे कधी मागण्या मांडतील. अरे यांच्याकडे कोणी राहिलं नाही म्हणून यांना ओबीसीचा कळवळा आला. यांनी ओबीसीच्या ह्या आता सभा घेणं चालू केलेले आहे. यांनी सत्तेत असतानाही मराठा समाजाला आरक्षण दिलेलं नाही. स्वर्गवासी अण्णासाहेब पाटलांसोबत काम केलेले शरद पवार साहेब आहे. आणि स्वर्गवासी अण्णासाहेब पाटलांनी बी सांगितलं होतं, उद्या सकाळपर्यंत आरक्षण द्या नाहीतर मी आत्महत्या करील. त्यावेळेला शरद पवार साहेबच मला वाटतं मुख्यमंत्री होते. सकाळपर्यंत आरक्षणाची घोषणा झाली नाही, स्वतः अण्णासाहेब पाटलांनी डोक्यात गोळी मारून आत्मदहन केलेले असे असे शूरवीर मराठे होते. म्हणून अण्णासाहेब पाटलाचा प्रत्येक घरात फोटो आहे. शरद पवार साहेबांनी जर हे वसा जर त्यांचा सहवास त्यांना एकमेकाला लाभलेला आहे, जर ते जर बघितलं असतं तर आज मराठ्यांच्या देवघरात शरद पवार साहेब असते. आणि मला तरी शरद पवार साहेबाला एक विनंती आहे की साहेब, एवढं तरी कार्य तुमच्याकडून मराठा समाजाच्या झोळीत आरक्षण टाकण्याचं व्हावं ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
मग आता पवारांची जी मंडळ यात्रा आहे ती मराठ्यांच्या या आंदोलनाचा घात करेल असं वाटतं का तुम्हाला?
नाही म्हणजे
त्यांची जी हां बोला.
हा, कॅरी ऑन, कॅरी ऑन, बरोबर.
म्हणजे इतक्या दिवसापासून जरांगे पाटलांचा हा लढा आहे आणि मुंबई वारीची घोषणा सुद्धा 3-4 महिन्यापासून आधीच झालेली. पण आता जरांगे म्हणजे याच पार्श्वभूमीवर शरद पवारांनी मंडल यात्रा आणली 52 दिवसाची. मग याच्यात मराठ्यांना डिवाइड करायचं आहे का? मराठ्यांचा घात करण्यासाठीच आहे की का मुद्दामून हे सगळं चालू आहे?
100% हेच आहे. आता तुम्ही बघा, मराठे 6च्या 6 कोटी मराठे मुंबईला चाललेले. आता यांनी कुठे फिरतेत, पश्चिम महाराष्ट्र आपला सॉरी विदर्भातून यांनी नागपूरपासून यात्रा चालू केलेली आहे. यांनी काय केलं की जे विदर्भामध्ये सर्व ओबीसी समाज जास्त आहे त्या ठिकाणी, आणि ओबीसीचा यांना कळवळा आलेला आहे. इतके दिवस नाही आला, आतापर्यंत नाही आला, पण आता ओबीसीचा कळवळा आला, यांनी तिकडे चालू केलं. म्हणजे ओबीसी उचकवायचे आणि इकडून मराठे तर गरमच आहे, म्हणजे यांच्यात भांडणं लागतील, यांच्यात भांडणं लागले म्हणजे सरकार कोसळल आणि मग यांचं काहीतरी सीझन, असा हा डाव असू शकतो. आम्हाला हे बी सारखे म्हणजे सत्ता उपभोगायचं कोणीच राहिलेले नाही. पहिले त्यांनी उपभोगली 2014 पर्यंत, त्यांनी आरक्षण दिलं नाही आणि यांनी दिलेलं नाही. आमच्यासाठी कोणीच नाही, आमच्यासाठी फक्त दैवत संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील आहे. आणि मी सर्व बांधवांना एक विनंती करतो, तुम्ही जे बोटाला शाई मारून ह्या यांच्या शेंबड्या पोराचे, यांच्या शेंबड्या भाईयाच्या शेंबड्या दिद्याच्या साठी चटाया उचलल्या ना, उद्या तुमच्या पोराला चटायावर झोपायची वेळ आलेली आहे. आता तरी जागृत व्हा, यांचा डाव वळखा. हे सगळे सारखे तुम्ही यांच्यावरच गुलाल उधळता आणि घरात खायचे वांदे आहे तुमचे. तर आता तरी मराठ्यांनी सुधरा. आणि मनोज जरांगे पाटील हा न मॅनेज होणारा, न डगमगणारा असा कोहिनूर हिरा कित्येक वर्षानंतर मराठा समाजाला मिळालेला आहे. जसं अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब जावळे पाटील, देविदासजी वडजे, विनायकजी मेटे या लोकांचं कार्य होतं, त्याच पद्धतीचा एक पाचवा हिरा आपला मनोज जरांगे पाटील आहे. यांना जपा आणि यांच्यासोबत मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मुंबईला चला. शिल्लक कोणी डोकं लावू नका, फक्त आपली गाडी.